मराठी बालभारती इयत्ता 1ली पान नंबर 28 वरील शब्द तयार कर व लिही. तर या ठिकाणी एक मासा शब्द जो आहे तो आपल्याला इथे तयार करून दाखवलेला आहे. यापैकी आपल्याला अक्षर घ्यायचे आणि या ठिकाणी शब्द तयार करून लिहायचा आहे. तर आता बघा, आपण सु आणि न असा एक शब्द आपण या इथे लिहूया. सु न. त्यानंतर आ ई, आ ई. त्यानंतर बा ई, बा ई. त्यानंतर तू प, तू प. त्यानंतर बघू आपण री मा, ती स, ती स, सा प, सा प, स म ई. आणखी आपण एक शब्द बघूया तयार करून. बा सु री. ओळखा पाहू. आता आपण बघूया. बघा, तुम्हाला ओळखायचं आहे आता. सुपासारखे कान माझे, चिमुकले डोळे, नाक एवढे लांब की जमिनीवर लोळे, खांबासारखे मोठे आहेत माझे पाय, सांगा बरे लवकर नाव माझे काय? अगदी बरोबर, हत्ती.
हत्ती. आता आणखी एक आहे, ते सुद्धा आपण बघू. पाय माझे बारीक, डोक्यावरी तुरा, पावसाला झेलून मी फुलवी पिसारा. राष्ट्रीय पक्षी म्हणतात मला, नाव माझे काय पटकन बोला. सांगा बरं मुलांनो. अगदी बरोबर, मोर. आता बघा, शब्द शोध व लिही. आता इथे आपल्याला घर, हे घर जे आहे आपल्याला इथे दिलेलं आहे. तर असं आणखी आपण शब्द शोधू आणि या ठिकाणी लिहू. आ ई, आ ई, उ स, उ स, मासा, मा सा, ता क, ता क, मान, मा न, पूल, पु ल आणि पुरी, पु री. आणखी काही शब्द शोधा बरं मुलांनो. ब क री. आता हे तीन अक्षरी शब्द आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तीन अक्षरी शब्दसुद्धा शोधू शकता.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.